साकोळमध्ये साकोळ पशु पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये येतो, हे एक आपलं नशीब आहे. कारण एम एस झालेला माणूस इथं येणं आणि एवढं त्याला कामाची आवड राहणं, फक्त नोकरी म्हणून नोकरी करून जाणारे भरपूर जण आहेत. पण मी बघितलो प्रवीण कुसूरने, मी लातूरवरून येत होतो, त्यांची काहीतरी म्हशीचं अडचण होती, तर रात पारडाची. आता मी काही यांना बोलवायला गेलो नव्हतो. रात्री सात वाजता साहेब ट्रीटमेंट करणार, कोणता डॉक्टर ट्रीटमेंट करणार, म्हणजे आवड आहे त्यांना. मी बोलताना असं म्हणून दाखवलं की नोकरी करणं वेगळं आणि आवड म्हणून करणं वेगळं, ही एक फारच वेगळी गोष्ट आहे. आणि एक यंग पर्सनॅलिटी असलेला एम एस झालेला मुलगा आपल्या भागामध्ये या ठिकाणी डॉक्टर म्हणून येऊन एवढी चांगली सुविधा देणं ही एक साधारण गोष्ट नाही. कारण काम करत असताना फक्त नोकरी करून गावाकडे जाणं, सुट्ट्या बघणं, रजा टाकणं, रजा न टाकताच टाकला म्हणून सांगून नोकरी करणारे भरपूर आहेत, पण असेही काही लोक आहेत. आज मला साकोळकरांना सांगायला आनंद वाटतो की आपल्या तलाठी ऑफिसला आलेले आत्ताचे नवीन आलेले तलाठी साहेब राठोड साहेब सुद्धा चांगलं काम करत आहेत. दवाखान्यातले आपले मंत्री साहेब सुद्धा चांगलं काम करत आहेत. असे गावात आलेले अधिकारी सध्या साकोळकरांना एक लाभलेलं एक नशीब आहे, एक चांगल्या प्रकारचं काम ते करत आहेत. आणि सर्वसामान्य सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण त्या अधिकाऱ्यापर्यंत गेल्याशिवाय, आपलं काही काम सांगितल्याशिवाय आपण काम करून घेऊ घेऊ शकत नाही. विनाकारण ह्यानं काम करत नाही, त्यानं काम करत नाही ही म्हणण्यामध्ये कुठलीही मतलब नाही. आपण तिथं जाऊन आपलं काम सांगितल्यानंतर काम होणार झालं तर काम होणार होणार झाले असं म्हणलं तरी ठीक आहे. कारण एक सांगत असताना मला या ठिकाणी सांगायला अभिमान सुद्धा वाटतो की महाराष्ट्रातला असेल, देशातला असेल, कुठल्याही प्रकारचं अडचणीचं काम असेल, माझ्यापर्यंत आलेल्या व्यक्तीचं काम आतापर्यंत झालेलं आहे, भविष्यात पण होईल. तुम्ही अगोदर संपर्क साधायला पाहिजे. तुमच्या अडचण सांगितल्याशिवाय कोण काम करू शकणार आहे? म्हणजे माहिती असल्याशिवाय काम होणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही संपर्क साधून आपलं काम काय आहे हे सांगून आपण काम करून घेण्याची विनंती सुद्धा या प्रसंगी करतो. आणि एक अतिशय महत्त्वाचं सांगायचं झालं तर अधिकाऱ्याचा सत्कार करण्यासाठी शेतकऱ्यांना सुटलं ही एक अतिशय महत्त्वाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. आपल्या गावातील शेतकरी दत्ता सुरवसे यांची इच्छा होती की आपल्याला डॉक्टर साहेबांचा सत्कार करायचा आहे. दहा वाजता या काही करत असताना डॉक्टर साहेबांचा सत्कार करायचा आहे असं त्यांनी म्हटले. आम्हाला पण डॉक्टर साहेबांबद्दल अनेक अनुभव आले, पण शेतकऱ्यांना सुद्धा त्यांच्या कामाबद्दल अनुभव आणि चांगलं समाधान वाटल्याबद्दल शेतकऱ्याच्या वतीनं साकोळमध्ये हा सत्कार होणं हे एक फार मोठी गोष्ट आहे. कार्यकर्त्याच्या हातानं, नेत्याच्या हातानं किंवा कुठल्याही पक्षाच्या वतीनं सत्कार होऊ शकतो, पण शेतकऱ्याच्या हातानं सत्कार होणं ही एक डॉक्टर साहेबांसाठी सुद्धा अभिमानाची गोष्ट आहे. जास्त काही न बोलता पुढील भावी कार्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. कुठल्याही प्रकारची आपल्याला अडी अडचण असेल तर नेहमी आपल्यासोबत आम्ही आहोत.